मंडळी, सध्याच्या काळामध्ये ब्राह्मण समाजावर टीका टिप्पणी करण्याचा जोरदार ट्रेंड चालू आहे. जो कोणी उठतो तो ब्राह्मण समाजावर टीका टिप्पणी करत असतो. खरं पाहायला गेलं तर कवडीमोल अभ्यास असतो, कुठलंही वाचन नसतं, कुठल्याही इतिहासाचं स्मरण नसताना ते लोक ब्राह्मण समाजावर टीका करत असतात. याच्यामध्ये प्रामुख्याने नंबर येतो जे स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी समजतात, बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे पाईक समजतात, तेच लोक ब्राह्मण समाजावर टीका करण्याचं काम जास्त करतात. खरं पाहायला गेलं तर त्यांना नेमका तिरस्कार कोणाचा आहे? ब्राह्मण समाजाचा आहे का वैयक्तिक हिंदू धर्माचा तिरस्कार आहे? या सगळ्या गोष्टीचं चिंतन होणं खूप गरजेचं आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण हयातीमध्ये ब्राह्मण समाजाचा कधीही तिरस्कार केला नाही. त्यांनी फक्त त्या ठिकाणी ब्राह्मणवादाला विरोध केला. वैयक्तिक ब्राह्मण जातीला त्यांनी कधीच टार्गेट केलं नाही. पण सध्याची परिस्थिती मात्र फार विचित्र आहे. जो कोणी उठतो तो ब्राह्मण जातीला टार्गेट करतो, त्यांना त्या ठिकाणी वैयक्तिक टिपाटिपणी करतो आणि म्हणून ही दुःखाची घटना आहे. खरं पाहायला गेलं तर बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये ब्राह्मण समाजाचं योगदान अतुलनीय राहिलेलं आहे. ब्राह्मण समाजाने जेवढी बाबासाहेबांना मदत केली तेवढीच कोणत्याच समाजाने केली नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. बाबासाहेब ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्या समाजाने सुद्धा बाबासाहेबांना वेळीच साथ दिली नाही, परंतु ब्राह्मण समाजाने मात्र वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली. बाबासाहेबांनी ब्राह्मणवादाच्या विरोधात त्या ठिकाणी बंड पुकारलं, पण तरीसुद्धा काही ब्राह्मण लोकांनी बाबासाहेबांना साथ दिली, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये महत्त्वाचं योगदान दिलं आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार जर कोणामुळे बनले असतील तर ते फक्त ब्राह्मण लोकांच्या सहकार्यामुळे बनले, ही गोष्ट आपल्याला विसरता कामा नये. खरं पाहायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जडणघडणीमध्ये ब्राह्मण समाजाचा महत्त्वाचा वाटा आहे आणि सगळं असताना ब्राह्मण समाजाच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायी आवारच्या भाषेमध्ये टीका करतात, ही गोष्ट मात्र खेदाची आहे. आपण ब्राह्मण समाजात नाही तर कोणत्याही जातीला टार्गेट करणं फार चुकीचं आहे. प्रत्येक जातीमध्ये चांगले वाईट माणसं असतात, म्हणून काय ब्राह्मण समाजावर वैयक्तिक टिपाटिपणी करणं गरजेचं आहे. तर मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये, यांच्या जडणघडणीमध्ये ब्राह्मण समाजाचा महत्त्वाचा वाटा होता, हे मी धाडसाने बोलतोय. आणि ते व्यक्ती कोणते कोणते, कोणत्या कोणत्या ब्राह्मण व्यक्तींनी बाबासाहेबांना काय काय सहकार्य केलं हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि महत्त्वाचे खरं पाहायला गेलं तर 47 ब्राह्मण लोक आहेत, मी यादी काढली, 47 ब्राह्मण लोक आहेत की ज्यांनी बाबासाहेबांच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचा वाटा आहे, त्यांनी बाबासाहेबांना वेळोवेळी सहकार्य केलं. परंतु आपण आज या ठिकाणी मोजके 4-5 नावं बघणार आहोत की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खूप सहकार्य केलं आणि त्यांचं नाव अजरामर होण्यामागं त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे.
तर मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असे कोणते ब्राह्मण सहकारी आहेत? त्याच्यामध्ये महात्मा गांधीचा मुलगा आहे, लोकमान्य टिळकांचा सुद्धा मुलगा आहे. हे जाणीवपूर्वक तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, ही माझी मनापासून विनंती आहे. आणि ते ब्राह्मण सहकारी कोणते होते, त्यांची नावं आपण आवर्जून या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही कधीच ब्राह्मण समाजाला टार्गेट करणार नाहीत, ब्राह्मण समाजावर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करणार नाहीत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, लोकमान्य टिळक यांचा मुलगा श्रीधर पंत टिळक हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने चालणारा होता. खरं पाहायला गेलं तर तो जातीनं ब्राह्मण होता. लोकमान्य टिळकांचे आणि त्यांचे विचार जुळाले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्याचे चांगले विचार होते, चांगले संबंध होते. या श्रीधर पंताने आयुष्यभर बापाचा विरोध केला. कशामुळे केला माहिती आहे? बाबासाहेबांचे विचार त्यांना त्या ठिकाणी रुजू करायचे होते. विचार करा, बाबासाहेबावर त्या श्रीधर पंताचं एवढं प्रेम होतं की त्या प्रेमापोटी त्याने त्या ठिकाणी वडिलांचा धिक्कार केला, वडिलांचा त्याग केला आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराने चालून जातीभेद निर्मूलनाचं काम केलं. नंतर नंतर त्या व्यक्तीला ताणतणावामध्ये आत्महत्या करावी लागली, हा भाग वेगळा आहे. परंतु श्रीधर पंत टिळक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची व्यक्ती आहे, याचा उल्लेख तुम्हाला बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये पाहायला मिळेल. मंडळी, दुसरं नाव येतं महात्मा गांधींचे चिरंजीव हरिलाल गांधी. हरिलाल गांधी हे त्या ठिकाणी गांधी परिवारातील आहेत, महात्मा गांधींचे सगळ्यात आवडते चिरंजीव. परंतु महात्मा गांधींचे विचार त्यांना पटत नव्हते. त्यांना विचार पटत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. बाबासाहेब आंबेडकर ज्या टायमाला निवडणुकीमध्ये उभे होते त्या टायमाला काँग्रेसवाल्यांनी त्यांना पाडण्याचा मोठा त्या ठिकाणी प्लॅन केला होता. त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी या लोकांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीमध्ये पाडलं आणि याचा विरोध हरिलाल गांधी यांनी केला. हरिलाल गांधींचं योगदान बाबासाहेबांच्या जीवनचरित्रामध्ये खूप महत्त्वाचं आहे. योग्य वेळेमध्ये आपण ते सांगण्याचा नक्की प्रयत्न करू, या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. परंतु हरिलाल गांधी हे सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे होते. त्यांनी वेळोवेळी गांधीवादाचा त्या ठिकाणी तिरस्कार केला, ब्राह्मणवादाचा तिरस्कार केला आणि बाबासाहेबांना योग्य वेळी जी मदत लागेल ती मदत पुरवण्याचं काम हरिलाल गांधी या व्यक्तीने केलं. ती व्यक्ती सुद्धा जातीने ब्राह्मण होती. मित्रांनो, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं नाव येतं कृष्णाजी केशव आंबेडकर गुरुजी. या आंबेडकर गुरुजींचं सुद्धा बाबासाहेबांच्या जीवनघडणीमध्ये महत्त्वाचं योगदान आहे. ज्या टायमाला प्राथमिक शिक्षण, शालेय शिक्षण घेण्याचं काम बाबासाहेब करत होते, त्या टायमाला बाबासाहेबांना योग्य वळण देण्याचं काम या आंबेडकर गुरुजींनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे आडनाव आहे, हे आडनाव सुद्धा त्या गुरुजीमुळं त्यांना मिळालेलं आहे.
आंबेडकर हे आडनाव खरं पाहायला गेलं तर ब्राह्मण समाजामध्ये पाहायला मिळतं, परंतु एका महार जातीतल्या व्यक्तीला, एका महार जातीतल्या मुलाला स्वतःचा आडनाव देणारी व्यक्ती ही सुद्धा ब्राह्मणच होती. या गोष्टीचा आपण नक्की विचार करायला पाहिजे. आणि म्हणूनच ब्राह्मणवादाला विरोध होता, ब्राह्मणांचा विरोध नव्हता, हे वेळोवेळी सिद्ध होतं. आणि कोणत्याही ब्राह्मणाने वैयक्तिक बाबासाहेबांचा त्या ठिकाणी तिरस्कार केलेला नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं नाव घेतो मित्रांनो, शारदाताई कबीर उर्फ सविता आंबेडकर. ही स्त्री सुद्धा ब्राह्मण होती. या स्त्रीने बाबासाहेबांसोबत लग्न केलं आणि बाबासाहेबांचा शेवटचा जो काळ होता त्या परिस्थितीमध्ये आयुष्यभर त्या बिचारीने तिला बाबासाहेबांना संघर्षामध्ये मदत केली. बाबासाहेबांची तब्येत खालावलेली असताना सुद्धा त्या ब्राह्मण समाजातल्या स्त्रीने बाबासाहेबांसोबत लग्न केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण समाजाचे जावई झाले. मग विचार करा, ज्या ब्राह्मण समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुलगी दिली, बाबासाहेबांचं लग्न लावून दिलं, ते बाबासाहेबांचा त्या ठिकाणी द्वेष कसं काय करतील? बाबासाहेब त्यांचा तिरस्कार कशामुळे करतील? म्हणून लक्षात घ्या, सविताताई आंबेडकर ह्या सुद्धा ब्राह्मण समाजातल्या होत्या. 10 वर्ष त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी योग्य पद्धतीने उपचार, योग्य पद्धतीने त्याची शुश्रूषा केली. त्यांचं त्या ठिकाणी संगोपन करण्याचं काम शारदाताईनं केलं. ही गोष्ट आपल्याला विसरता कामा नये. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे गंगाधर सहस्त्रबुद्धे. या व्यक्तीने मनुस्मृती जाळण्यासाठी बाबासाहेबांना मदत केली. खरं पाहायला गेलं तर हा चितपावन ब्राह्मण आहे. या व्यक्तीने बाबासाहेबांना मनुस्मृती जाळण्यासाठी त्या ठिकाणी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह होता, त्या ठिकाणी मदत करण्याचं काम या व्यक्तीचं आहे. आणि म्हणून ही व्यक्ती सुद्धा ब्राह्मणच आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, बाबासाहेबांनी आयुष्यभर ब्राह्मण समाजाचा कधीही तिरस्कार केला नाही. उलट ब्राह्मण समाजाने त्यांच्या जडणघडणीमध्ये योग्य वेळी योग्य लागेल ती मदत करण्याचं काम केलं. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की ब्राह्मण समाजावर टीका टिप्पणी करणं सोडून द्या. तुम्हाला जर टीका करायची असेल तर कोणाच्या वैचारिक पातळीवर करा. कोणता जर समाजाच्या जडणघडणीमध्ये बाधा आणण्याचं काम करीत असेल तर त्याच्यावर टीका टिप्पणी करा.